शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या कुंभार गल्लीतील गट नंबर 68 मध्ये अनिल कुंभार यांनी बेकायदेशीररित्या उत्खनन केलंय. त्यामुळे महादेव मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांची पडझड झाली आहे. उत्खननामुळे परिसरातील घरांना धोका निर्माण झालाय. बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होतीये. मलकापूरमधील गायरान जमीन गट क्रमांक 68 मधील प्लॉट 20 वर्षांपूर्वी काही बेघर व्यक्तींना दिले आहेत. याच गायरान जमिनीमधून महादेव मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या रस्त्याच्या बाजूला अनिल कुंभार आणि निवृत्ती कुंभार यांनी घर बांधण्यासाठी बेकायदेशीर उत्खनन सुरू केलंय. या उत्खननामुळे महादेव मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांची पडझड झाली आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता बंद होणार आहे. उत्खननामुळे परिसरातील घरांना धोका निर्माण झालाय. या ठिकाणच्या जमिनीचा काही भाग ढासळतोय. पावसाळ्यात या परिसरात भूस्खलन होण्याची शक्यता आहे. बेकायदेशीर उत्खनन प्रकरणी अनिल कुंभार आणि निवृत्ती कुंभार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होतीये. कारवाईला चालढकल झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुनील खोत यांनी दिलाय.